एक लातूरकर म्हणून आज आम्ही मक्का मस्जिद बसस्टँडच्या बाजूला या गंज आणि गंजगोलाई या दोन्ही ठिकाणी आज समस्त लातूरकर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लातूरमधील पूरग्रस्तांसाठी एक मदत म्हणून आम्ही निधी संकलन आणि जे काही अन्नधान्य असतील त्यासाठी आम्ही निधी संकलनासाठी आज मक्का मस्जिद या ठिकाणी उपस्थित आहोत. जे काही लातूरकर या पूरग्रस्तांसाठी मदत निधी ज्या पद्धतीने देतील त्या ह्याच्यातून आम्ही लातूर शहर शहर आणि त्या बाजूच्या जिल्ह्या लातूर तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व शेतकरी असतील, मजूर असतील आणि ज्यांना ज्यांना या पूर पूरजन्य परिस्थितीतून ज्यांना ज्यांना फटका बसलेला आहे अशा सर्वांना उभारी देण्यासाठी आपण समस्त लातूरकर फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आपण आपण मदत देणार आहोत. ती मदत दहा ते पंधरा पंधरा ते वीस दिवस त्यांना अन्नधान्य पुरेल एवढं आपण त्यांना राशनच्या स्वरूपामध्ये, किटच्या स्वरूपामध्ये आपण त्यांना पुरवणार आहोत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समस्त लातूरकरांना विनंती करतो की आपण या निधी संकलनासाठी आपण मदत करा.